अनेक जागांचे कल हाती येत आहेत. आत्ता जे कल आलेले आहेत त्यानुसार भाजपनं 2 आकडी टप्पा पार केलाय. भाजपला 11 जागांवर आघाडी मिळतेय, शिवसेनेला एकनाथ शिंदे यांच्या 3 जागांवर, तर अजित पवारांच्या पक्षाला अजूनही 2 जागांवरच थांबावं लागते. महायुतीला 16 जागांवर आघाडी, महाविकास आघाडीला 6 जागांवर. महाविकास आघाडीची टॅली काहीशी मंदावलेली दिसतीये. काँग्रेसला 3 जागांवर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला 2 जागांवर, तर राष्ट्रवादी काँग्रेसला अजूनही फक्त एकाच जागेवर आघाडी मिळताना दिसतीये. वेगवेगळ्या भागांमधले सुद्धा आकडे देण्याचा प्रयत्न करणार आहोत, पण पोस्टल मतमोजणी जी आता सुरू आहे त्याच्यावरून आलेले हे आकडे आहेत. भाजप 14, एकनाथ शिंदे यांची शिवसेना 3, आत्ता आकडा झालेला आहे 4, अजित पवार यांची राष्ट्रवादी 2 आणि महायुतीची टॅली बनतीये 20 जागांची. त्यामुळे जे 27 कल हाती आले त्यानुसार महायुतीला 20 जागांवर आघाडी मिळते, तर महाविकास आघाडीला 6 जागांवर आघाडी मिळते. काँग्रेसला 3 जागांवर आघाडी मिळताना दिसते. महाविकास आघाडीमधला सगळ्यात मोठा आकडा काँग्रेसचा आहे, त्या पाठोपाठ उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा 2 आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाचा 1. त्यामुळे 6 जागांवर महाविकास आघाडीमधले उमेदवार आघाडीवर आहेत. सर्वात महत्त्वाची अपडेट, कागलमधून हसन मुश्रीफ हे पिछाडीवर आहेत, इगतपुरीमधून हिरामन खोसकर आघाडीवर आहेत आणि कागलमधल्या लढाईकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. पवार विरुद्ध पवार अशी ही लढाई आहे. समरजित सिंग घाटगे विरुद्ध हसन मुश्रीफ अशी ही लढाई आहे आणि कागलमधून हसन मुश्रीफ हे पिछाडीवर आहेत. अर्थात कागल हा हसन मुश्रीफ यांच्यासाठी बालेकिल्ला मानला जात होता, मात्र पहिले जे कल येत आहेत त्या कलांनुसार हसन मुश्रीफ हे पिछाडीवर आहेत. महायुतीसाठी हा एक मोठा धक्का मानावा लागेल. हे अगदी पहिले कल आहेत. येवल्यामधना छगन भुजबळ यांच्या लढाईचेही अपडेट्स हाती येत आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीच्या जागांचं अंतर मात्र वाढतंय. महायुती 22 जागांवर आणि महाविकास आघाडी 6 जागांवर. महाविकास आघाडीला अजूनही दुहेरी जागांचा टप्पा गाठता आलेला नाहीये, तर महायुतीनं मात्र 20चा टप्पा पार केलाय. महायुतीकडे आत्ता 23 जागांसाठी आघाडी आणि महाविकास आघाडीकडे 6 जागांसाठी आघाडी आहे. कुलाब्यामधनं राहुल नार्वेकर यांची आघाडी कायम आहे, तर मलबार हिलमधनं मंगल प्रभात लोढा यांची आघाडी सुद्धा कायम आहे. भाजपच्या काही जागा आहेत दक्षिण मुंबईतल्या ज्याबद्दल भाजप साशंक नाहीये अजिबात, त्यामध्ये या जागांचा समावेश करता येईल. पण महाविकास आघाडीसाठी काहीशी चिंता आत्ता वाढू शकते, कारण महाविकास आघाडीचा आकडा हा 6च्या पुढे बराच वेळ झाला तरीही सरकत नाहीये. काँग्रेस 3 जागांवर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष 2 जागांवर आणि शरद पवार यांचा पक्ष एका जागेवर आघाडीवर आहे. महाविकास आघाडीला सिंगल डिजिट क्रॉस करता येत नाही, तर महायुती मात्र वेगानं पुढे सरकते. 31 कलांपैकी 24 जागांवर महायुतीला आघाडी मिळते, तर 6 जागांवर महाविकास आघाडीला आघाडी मिळते. या सगळ्यामध्ये एक लक्षवेधी आकडा ठरतोय तो म्हणजे भाजपच्या उमेदवारांचा. सगळ्यात जास्त आघाडी मिळणारे उमेदवार हे भाजपचे आहेत. 17 जागांवर भाजपला आघाडी मिळते, तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला 5 जागांवर आघाडी मिळते. अजित पवार यांच्या पक्षाला राष्ट्रवादी काँग्रेसला 2 जागांवर आघाडी मिळते.
जे बॅलेटचे आकडे येतात त्या आकड्यांवरनं खूप अंदाज बांधले जाऊ शकत नाहीत, पण काही अंदाज नक्की बांधले जाऊ शकतात, कारण मोस्टली सरकारी कर्मचारी असतात.
दोनच मुद्दे, एक तर प्रस्थापित सगळे आघाडीवरती अपवाद आहेत आणि पक्ष फाटाफुटीला फार महत्व दिलेलं नाही मतदारांनी.
पण अगदी सुरुवातीचे हे कल असल्यामुळं, पण जे काही आत्ताचे कल दिसतात त्याच्यावरनं एवढं सांगू शकतो की पक्ष फाटाफुटीला फार कदाचित लोकांनी महत्व दिलेलं नाहीये.
हा अगदी अर्थातच डिस्क्लेमर आहेच ते.
इस्लामपूरमधून जयंत पाटील यांची आघाडी, इस्लामपूर हा जयंत पाटील यांचा पारंपरिक मतदारसंघ, कोपरी पाचपाखाडीमधनं मुख्यमंत्र्यांची आघाडी. महायुतीला आता 25चा टप्पा गाठता आलाय. बेलापूरमधून संदीप नाईक आघाडीवर, ही एक मोठी अपडेट. संदीप नाईक यांनी ऐन वेळेला पक्ष बदलून उमेदवारी घेतली आणि बेलापूरमधनं आता संदीप नाईक हे आघाडीवर आहेत. बेलापूरमधली ही मोठी अपडेट. भाजपच्या मंदा म्हात्रे ह्या इथून उमेदवार आहेत आणि त्यामुळं ह्या लढतीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. विनोद,
ही लढत अजून एका दृष्टीने लक्षणीय आहे, कारण तिथून संदीप नाईकांनी भाजपमधून बंडखोरी करत अपक्ष म्हणून उतरण्याची तयारी सुरू केली होती, पण ऐन वेळेला त्यांना शरद पवार गटानं उमेदवारी दिली. पण विजय नाहाटा तिथून उभे आहेत आणि विजय नाहाटा हे शिंदे सेनेत होते आणि अपक्ष उभे राहिल्यामुळे आता ते कदाचित मंदा म्हात्रेंची मतं खातील अशा स्वरूपाची एक चर्चा होती. सुरुवातीचे अगदी कल आहेत, पण ती कुठेतरी थोडी बहुत खरी होताना दिसते. संदीप नाईक आत्ता तरी आघाडीवर दिसत आहेत, पण एकदम इंटेन्स फाईट आहे.
शरद पवारांनी जेव्हा त्यांना तिकीट दिलं त्यावेळेस अनेक गोष्टींची चर्चा होत होती की अशा प्रकारे गणेश नाईक एका पक्षामध्ये, संदीप नाईक दुसऱ्या पक्षामध्ये, लोक स्वीकारतील का म्हणून, पण सुरुवातीच्या कालांमध्ये तरी ते स्वीकारलं गेलेलं दिसतंय.
नवी मुंबईची डेमोग्राफी त्यासाठी आपण त्याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण नवी मुंबई शहर वसत असताना नाईक कुटुंबाचं तिथे राजकीय अस्तित्व सुरू झालं होतं आणि पुढच्या काळात म्हणजे गेली 2 दशकं, 2-2.5 दशकं नाईकांचं तिथे वर्चस्व राहिलेलं आहे. आता नाईकांच्या साम्राज्याला उतरती कळा लागली असं जरी म्हटलं तरी एकेकाळी या सगळ्या परिसरावर नायकांचं एक हाती वर्चस्व होतं.
प्रचंड होल्ड, एस्पेशली गणेश नाईक राष्ट्रवादीमध्ये असताना.
त्यामुळे कुठे ना कुठे आणि बेलापूर हा मतदारसंघ स्वतः गणेश नायकांचा होता. मग त्या गेल्या 2019ला ज्या वेळेला दोन्ही
एक मोठी अपडेट येते विनोद आपल्याकडे. नवोदित आमदारांसाठी नाशिकमध्ये खासगी विमान दाखल झालेलं आहे. जे आमदार निवडून येतील आता त्यांच्यासाठी हे विमान दाखल झालंय. आणि तिकडून बडनेरामधनं एक अपडेट येते, रवी राणा हे आघाडीवर आहेत. सुलभा खोडके अमरावतीमधून आघाडीवर आहेत, तर रवी राणा बडनेरामधून आघाडीवर आहेत. दिंडोरीमधून नरहरी झिरवाळ यांनी आपली आघाडी कायम ठेवले. त्यामुळे ठाकरेंपेक्षा शिंदेंची सेना आत्ताच्या घडीला आघाडीवर दिसतीये. महायुतीचा आकडा 32 वर पोहोचलाय, महाविकास आघाडीचा आकडा 7 वर पोहोचलाय. सगळ्यात मोठा आकडा हा भाजपचा आहे. भाजपला 22 जागांवर आघाडी मिळते, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 7 जागांवर आघाडी मिळते. तुलनेनं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला अजूनही फक्त 2च जागांवर आघाडी मिळताना दिसतेय. अजित पवार यांच्या पक्षाची टॅली सुद्धा पुढे सरकली आहे. अजित पवार यांच्या पक्षाला 3 जागांवर आघाडी मिळताना दिसते. शरद पवार यांच्या पक्षाची टॅली